आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये उद्योग सुरक्षा आणि आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये Department of Short Term Courses, Advance Diploma in Industrial Safety अंतर्गत उद्योग सुरक्षा आणि आरोग्य या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून संचालक देविदास गोरे, Global Community Care, Inspire Safety Foundation, Mumbai हे होते. यावेळी संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक doctor Virat Gire, Department of Short Term Courses विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अजय बी कोगे, कॉम्प्युटर विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक सागर चव्हाण, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभाग प्रमुख प्राध्यापिका रईसा मुल्ला, इलेक्ट्रिकल विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक नितीन पाटील, मेकॅनिकल विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक योगेश पवार, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इन्स्टिट्यूटचे संचालक, सॉरी, रिटेक. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी उद्योग सुरक्षा अनुरोग्य या कार्यक्रमाचे आयोजनाचे उद्देश आणि महत्त्व सांगून प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन, कार्यक्रमास उपस्थिती राहिल्याबद्दल स्वागत केले. संचालक देविदास गोरे यांनी उद्योग सुरक्षा पद्धती, आरोग्य मानके आणि विविध उद्योगामध्ये सुरक्षित कार्य करण्याच्या पद्धती, नियमावली, सुरक्षित वातावरण व त्याचे महत्त्व सांगून इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना जीवनात सुरक्षा आणि आरोग्याची घ्यावयाची काळजी, यावर उपाययोजना याविषयी मार्गदर्शन केले. विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे यांनी संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये सुरू असलेला महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मान्यताप्राप्त Advance Diploma in Industrial Safety या कोर्सची प्रवेश प्रक्रिया, कोर्सला प्रवेश घेण्यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, कोर्समध्ये असणाऱ्या विविध अभ्यासक्रमाचे नियोजन, कोर्सेसची उपयुक्तता याविषयी माहिती देऊन मार्गदर्शन कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रणित भोसले यांनी केले. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग सुरक्षा आणि आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.